गाडी तर घेतली, पण आता गाडी चालवायला ड्रायव्हर तर लागेलच. बघू, 2-3 जणांचे कॉल आलते, बोलवलंय, आता बघू किती वेळात येतात. टाइम तर खूप झालाय, किती वेळ वाट बघायची इथंच.
नमस्ते.
हा, नमस्ते.
हां, तुम्हीच फोन केला होता का?
हो हो.
ड्रायव्हर पाहिजे म्हणून.
हो हो.
हो.
तर गाडी वगैरे चालवता येते ना तुम्हाला व्यवस्थित?
मी 35 वर्षे एकच शेटकडे काम केलं, त्यांचं नाव अंबानी.
अरे बापरे, मग तर खूपच चांगली गोष्ट आहे.
हा.
तुम्ही अंबानीकडे काम केलंय?
हो.
अरे वा वा वा, त्यांच्याकडे काम केलंय म्हटल्यावर चांगल्याच प्रकारे तुम्हाला गाडी तर जमतच असेल है ना?
अहो, त्यांच्याकडे तर गाडीचा प्रत्येक गाडीचा अनुभव आहे आपल्याला. आणि त्यांच्याकडे कोणत्या गाड्यांना कमी आहे?
अच्छा अच्छा. हा, तेच म्हणूनच म्हटलं चांगलाच अनुभव असेल तुम्हाला.
हां. हो, अनुभव चांगला आहे.
ठीक आहे मग. पण मग मला एक सांगा, तुम्ही एवढ्या मोठ्या हस्तीकडे काम करत होते, मग का सोडलं तुम्ही जॉब?
हं? अहो, ते 3 महिने मिळून एकदा पगार द्यायची. कधी कधी 4 महिने पगार देत नव्हती.
अच्छा. हो का?
आणि आपल्याला जर पैशाची गरज असायची म्हणून ते सोडलं मी.
अच्छा अच्छा. अहो पण मग मला एक सांगा, तुम्ही 3 महिने 4 महिने एकदाच तुम्हाला देत होते ना पेमेंट, त्यांनी काहीतरी विचार केला असेल ना की बाबा महिन्याला पेमेंट दिलेला तुमच्याकडून खर्च होईल, जमा नाही होणार, म्हणून असं काही केलं असेल त्यांनी.
हं? हं. नाही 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 नाही, तिथं ते पगाराचीच लय कटकट असायची.
अरे अरे अरे.
हो, 4-4 वेळेस मागायला लागायचा.
हो का? बरं बरं, ठीक आहे, चालेल, मग काही हरकत नाही.
हो. हं.
आता तुम्ही चांगल्या प्रकारे आता अनुभव घेतलाच असेल.
हो हो हो.
ठीक आहे, काही हरकत नाही, मी माझ्याकडे तुम्हाला जॉबला ठेवून घेईल.
चालेल.
पण मग मला एक सांगा, तुम्हाला मंथली पेमेंट किती द्यावं लागेल? अंदाजा तुमचा सांगा, मग मी सांगते.
आता आमच्याकडं 20,000 रुपये चालू आहे.
अच्छा, मग एक महिन्याला तुम्हाला 20,000 देतात का?
हो. 20,000 हो.
ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. मी तुम्हाला महिन्याला 22,000-23,000 देईल पेमेंट मी तुम्हाला.
हो हो.
आणि त्याच्यानंतर मी तुमचा अनुभव घेतल्यानंतर मग मी पुन्हा विचार करेल तुम्हाला वाढवून द्यायचा.
हो, चालेल चालेल चालेल.
ठीक आहे?
हो.
ठीक आहे, चालेल. मग आता मला थोडंसं
तुम्हीच फोन केलता ना मला?
हो हो, केलता मी 2-3 जणांना. तुम्ही पण आलात का?
हो, मी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहात का?
लायसन ड्रायव्हर आहे.
What?
Licence आहे आपल्याकडं.
अच्छा अच्छा. यापूर्वी तुम्ही कोणाकडे काम केलंय?
वा वा, शाहरुख खान, बच्चन.
ओ my God.
Shahrukh Khan उतरवला का बच्चन चढवला, बच्चन उतरवला का शाहरुख खान चढवला.
असं केलंय का? म्हणजे किती वर्ष काम केलं त्यांच्याकडे तुम्ही?
लय वर्ष, जवळजवळ 15-20 वर्ष केलं.
लय वर्ष केलं का? अरे वा वा.
ते रात्र दिवसा ड्युटी होती ना.
बरं मला एक सांगा, तुम्ही आता तुम्ही एवढे दिवस त्यांच्याकडे काम केलंय नाही का, आणि मग आता चांगलेच लोक आहेत ते, तुम्ही अनुभव पण चांगला घेतलाय गाडी चालवायचा, त्यांच्याकडे भरपूर साऱ्या गाड्या आहेत, मी पण ऐकलेल्या आहे. मग तुम्ही जॉब का सोडला?
जॉब आहे ना, काय होतं तिकडे ना थोडी अडचण येऊ लागली. ते ते नसं त्या बाहेर मग गाडीमध्ये बसायची असती, त्या गाड्या बाई मला सण होत नसतो. बाई बाई नाही एखादी बाई ठीक आहे, पण त्या बायासारखी छोटून बसायचं, मग मला ते जमत नव्हतं, त्यामुळे मी नोकरी सोडली ती.
अच्छा, म्हणजे बाया तुम्हाला का चिपकून बसवतात? तुम्ही तर गाडी चालवायला होते ना?
गर्दी व्हायची गाडीत ना.
अच्छा, एवढं बायका बसायचे का, म्हणून तुम्ही सोडलं का?
मस्त पीस आहे बघा.
हो, गाडी छान आहे माझी तशी.
काय?
नाही, मला पटली.
नाही नाही, मॉडेल काय आहे?
हो का?
सुपर दिसतंय.
हा.
कोणतं?
गाडीचं हो. हं.
अच्छा, आवडली का तुम्हाला?
माय
हो, एकदम.
Thank you, thank you,
त्याला मानच भरली.
हो.
thank you. मनात भरली का तुमच्या गाडी?
मॅडम, काय करा मला.
गाडीच आमची लय भारी आहे.
अहो मॅडम, काय करा, मला ठेवा तुम्ही.
हा.
नाही नाही, मी अगोदर आलेलो, मला ठेवून घ्या.
हो, ठीक आहे. ऐका ना, तुम्हाला किती पेमेंट मिळत होतं तिथे एक महिन्याला?
मला काय होतं, पण आता ते कसे आता पैशावाले लोक होते ना.
हा हा.
मला होत 5,500-6,000 द्यायचे ते.
अच्छा, ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. यांना तर आता 20,000 पेमेंट भेटत होतं असं त्यांनी सांगितलं आणि तुम्हाला 5-6 हजार. मी तुम्हाला काय करते,
मी 7,000 बिंदास करीन.
कराल का?
बिंदास करीन. तुम्ही जर म्हणले करा ना, का केलंच मी.
ओके, ठीक आहे, चालेल. मी तुम्हाला 10,000 देईल महिन्याला. तुम्ही गाडीवर माझ्या लागून जा. आणि तसं पण मला आता,
लागलच मी, मला लागायला लय हौस आहे.
हो का?
<laughs> हा मग खूप खूप खूप.
म्हणजे तुम्हाला चांगलाच अनुभव दिसतोय. चालेल, ही घ्या गाडीची चावी माझ्या आणि चला, मला थोडंसं बाहेर जायचं होतं.
हा. बरं, मी काय म्हणतो, याला नका ठेवू.
का?
ए अरे बाबा, मला जास्त गरज आहे.
तो काय करतो माहितीये का, गाडी मागून ठोकत असते.
हं. म्हणजे
मागून गाडी ठोकत होतो मागून.
कसं होतं पण ते?
त्याला वयामाना दिसत नाही बरं, टेरिंगच्या माग खाली राहतो तो, वर येत नाही ना.
अच्छा, हो हो, काही हरकत नाही.
ते
मला तसं पण एकच ड्रायव्हर पाहिजे.
हं.
तर तुम्ही दुसरीकडे बघू शकता कुठे. मी यांना ठेवते.
नाही, पण माझं कसं मत आहे, तो आहे ना, तो अनुभव कमी आहे त्याला गाडी ड्रायव्हिंगचा.
हा. हो का?
मॅडम.
आणि तो दारू पितो.
अरे
मॅडम.
हो.
बापरे, मग तर कंजस्टेड आहे खूप.
मॅडम, हो मॅडम, मला तुम्ही एकदा वर चढून पहा
कुठे?
हा.
गाडीवर, मग तुम्हाला कळन अनुभव कसा आहे आपला, काम कसं काय परफेक्ट आहे आपलं.
ऐका ना, मला तर एकच ड्रायव्हर पाहिजे होता, पण मला तुमच्या दोघांपैकी ना कोणीतरी चांगला ड्रायव्हर पाहिजे, जे की गाडी
हं.
हा, चांगला आपण
हे बघ,
व्यवस्थित चालवेल.
चांगला नाही.
मी बिगर व्यसनी आणि जुना अनुभवी तो आहे ना.
हा, तसं हे बघा, मला ना बिगर व्यसनी पाहिजे.
हा,
गाडी चालवताना ते पिणार वगैरे नकोय मला.
म्हणजे तो गांजा पितो, गांजा गांजा गांजा.
नाही नाही, मी तंबाखू खातो फक्त, बाकीचं काहीच नाही.
तो आहे ना गांजा आणि भांग. आणि मी ना, मी असं कधी नाही, वर्षातून गटरामुशा राहते, गटरामुशा त्या दिवशी दारू पितो वर्षातून एकदा.
हा,
त्या दिवशी मी सुट्टी टाकतो, सुट्टी.
बरं ऐका ना, तुम्ही पिता, हे गांजा पितात, मला ना असली दोन्ही पण व्यसनीवाली नको आहेत बघा ड्रायव्हर. मला कोणीतरी चांगला ड्रायव्हर हवाय.
नाही नाही, पण अशी गाडी जर इतकी सुंदर असली ना, तर आम्ही सगळे व्यसन सोडून देणार.
हा.
हो हो हो.
हो का? करू शकता का मग असं?
हो हो.
मी तर बिंदास करीन, तुमची परवानगी असली ना, केलंच मी, ठराविक केलं, मला करायचा कटाळा नाही.
हा.
बरं ऐका ना, तुम्ही नक्की सोडणार दारू वगैरे?
हा,
व्यवस्थित गाडी वगैरे चालवाल?
एकदम. तू तू
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला 5-6 हजार पेमेंट होतं ना पहिले, मी तुम्हाला 10,000 पेमेंट, तुम्ही गाडी चालवा. चला.
चालेल चालेल.
चला, मला थोडंसं बाहेर जायचंय.
ए, मी आधी आलोय, इकडे इकडे.
हं?
म्हणजे?
मी अगोदर आलोय. आणि
बरं मी काय म्हणतो मॅडम, तू 20,000 आहे, मी 10,000 करतो.
हा.
काय?
मला अजून हजार कमी करा.
अरे तुला अनुभव नाहीये बाबा मशीनचा, गाडीचा, गाडीचा.
घरच्या मॅडम, मी घरच्या घरी तुमची सर्व्हिसिंग करू शकतो.
हा. तुमची म्हणजे?
तुमच्या गाडीची.
अच्छा, असं बोला ना मग, मला वाटलं.
हा, मला सगळं खोलता येते, सगळं खोलता येते.
काय?
मग गाडीचं मटेरियल साहित्य स्पार्ट.
सर्व्हिसिंग घरी करतो हा, फक्त फुकट बोलतोय. महत्वाचं असं आहे का गाडी खोलून ठेवली का पुन्हा दारू प्यायला गेला का तो येतच नाही महिनाभर.
हा. अरे बापरे, हे तर खूपच
हा, त्याला काही येत नाही.
मला ना आयले होत येतं मध्ये, आयले टाकता येतं मध्ये, गाडीत पाणी टाकता येतं, सगळं करता येतं.
क- अच्छा.
त्याला काहीच येत नाही, अनुभव नाहीये.
अहो पण तुम्हाला काय माहिती त्यांना काही येत नाही येत ते?
आम्ही शेजारी राहतो.
मॅडम, मागून जर दाबलं ना, मी अशी मोर पिचकारी सुद्धा उडीत असतो.
म्हणजे?
हा?
वायफरची.
अच्छा.
अशी पिचकारीवर उडीत, अशी धारच उडत वर.
अच्छा, म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे.
हा, अनुभव आहे, अनुभव आहे.
हा हा. हो हो, ते होतं आमच्या गाडीला पण होतं तसं.
हम्म. हा.
तुम्ही करू शकता.
हा, करू.
हा चालेल. तर तुम्ही बघा दुसरीकडे जॉब. यांना सगळंच येत आहे तर ते दारू पण सोडणार आहेत ना आता, तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय?
हा? तो दारू कधी सोडणार माहितीये का?
हा.
रात्रीच्या सोडणार, घरी गेल्यावर पुन्हा झोपी करणार तो.
हो का?
हा.
ए, तू नको जळू मावर.
कोण?
तू.
अरे पण तुझ्या आधी मी आलोय, माझी परिस्थिती ए,
तुझी परिस्थिती काय? काय तुझी परिस्थिती?